शिवसेनेच्या शाखेचं सुद्धा आज उद्घाटन झालं. माझ्या मतानं 3 ते 4 या नांदेड जिल्ह्यामध्ये, नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये 3 शाखेचं सुद्धा आयोजन केलं, तर त्याचं सुद्धा उद्घाटन झालं. तसेच इथे महाशिबिर, ते महाशिबिरचं सुद्धा या इथं आयोजित केलं. तसेच लहान लेकरा विद्यार्थ्यांसाठी अंगणवाडीमध्ये आणि तसंच विद्यार्थ्यांना यांना शालेय पुस्तक वाटप त्यांनी या असा सुद्धा उपक्रम राबविला. आणि जे राबविणारे म्हणजे सर्व पदाधिकारी, आयोजक सर्वांनीच चांगलं आज वाढदिवसानिमित्ताने त्यांच्या चांगलं आयोजन केलं. त्याचं मी सगळ्यांचं कौतुक करतो, सगळ्यांचं पदाधिकाऱ्यांचं. जिल्हा प्रमुख महिला आघाडीसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित लावली. सर्वच शहर प्रमुख, तालुका प्रमुख, उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख, खालच्या शिवसैनिकापर्यंत सर्व या कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थित लावली. सगळ्यांनीच हा कार्यक्रम सुंदर आयोजित केला, त्याच्याबद्दल सगळ्यांचं कौतुक करतो. या निमित्ताने की गंगाधर बडोरे साहेब जिल्हा प्रमुख आहेत आणि आज 40 वर्षापासून शिवसेनेमध्ये एकनिष्ठ आहेत. आज बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत. आज ग्रामीणचे सुद्धा, शहरातले सुद्धा ते दोन्ही या भागाचं नेतृत्व करतात नांदेड उत्तर मतदारसंघातलं. आज या नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये त्यांनी शिवसेना वाढवण्याचा प्रयत्न 100% केलेला आहे. आज मला सांगा एकही शाखा नव्हती. आज मला सांगा, आज मता मागं वाढदिवस झाला दर्शन सिद्धूचा, त्याचा सुद्धा त्या वाढदिवसानिमित्ताने शाखेचं उद्घाटन केलं. असेच एक शिवसेना वाढवण्यासाठी, पक्ष वाढण्यासाठी, पक्षाला ताकद देण्यासाठी 100% आम्ही सगळेजण जिल्हा प्रमुखच्या पाठीशी आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांना मी शुभेच्छा देतो. त्यांचं आरोग्य सुखी समृद्धी जावो ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझ्या मतदारसंघाकडून, माझ्या सर्व पदाधिकाऱ्याकडून, माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून त्यांना शुभेच्छा देतो वाढदिवसानिमित्ताने.